काय करायचं, घरामध्ये साधं पीठ सुद्धा नाही. कुठलं कालवण करावं म्हणलं तर कालवणाला सुद्धा काही नाही. शेजार पाजारापाशी भीक तरी कशी मागायची? आजपर्यंत मी कुणाच्या दारात भीक मागायला गेली नाही. नवरा तर दारूच्या व्यसनी गेला आहे. काय करावं हेच मला कळत नाही. आता येतील आणि दंडलकीने मला म्हणतील की जेवण पाहिजे. कुठून देणार मी जेवण?
आई, मला फार भूक लागली आहे.
बाळा, बाळा, अरे घरामध्ये काही सुद्धा नाही आणि तू म्हणतो की भूक लागली. अरे मी कुठून आणणार, कुणाच्या दारात जाणार? आपण कधी कुणापाशी भीक मागितली आहे का?
नाही.
बाळा हे बघ, आज घरामध्ये आपल्या काही सुद्धा नाही. चल पोटभर पाणी पी आणि तसाच बाळा झोप. बस
ए उश्या,
आज आपल्याला जेवण झाप पाहिजे बरं का बापूराव.
ए बस थांब. ए भीमा थांब.
हा,
जा बाळा.
ए गण्या, ए गणेश, अरे घरात कुणी आहे का?
बोला बाबा. आहे ना मी.
काय करतो? तुझी आई कुठं आहे?
आहे ना मी पण.
आहे की.
जेवण चांगलं बनव.
काय जेवण बनव धनी?
काय बनव? कोंबडी काप.
दारू पेलेल्या माणसाला काय लागतं माहित नाही बापूराव तुम्हाला.
माझा मित्र आलाय, माझा जीवाचा मित्र आलाय.
अशी माणसं संगतीला,
दारू पिणाऱ्या माणसाला गावात लागत नाही.
गव्हाचं मग काय खातो?
असे
मला मटण पाहिजे.
जर तुमचे मित्र असले तर आपला संसार कितीतरी सुखात चालेल.
शमारी बायकाची जात शानपण.
थांब थांब, आता पुढं बोलायचं नाही बाया माणसानं.
काय पुढं बोलायचं नाही धनी, तुमचं आजपर्यंत मी खूप ऐकून घेतलं.
हो
अहो घरामध्ये काही सुद्धा नाही, कुणाच्या दारामध्ये भीक मागायला जाऊ का काय?
काय नाही, काय नाही, कसं बाजारानं लय आणून ठेवलंय.
अहो होतं नव्हतं
काय भीमा
कालवण काय केलं विचार, कालवण विचार काय केलं
काल हो.
धनी.
हा
अहो साती नवसानी आपल्याला एकुलता एक गणेश आपला, त्याला भूक लागली तर त्याला सुद्धा भाकरी नाही आणि तुम्ही म्हणता की जेवायला वाढ.
माणसाची इज्जत घालवते काय तुझ्या आईची भवानी तुझ्या.
नाही धनी,
माणसाची इज्जत घालवू नकोस.
आपल्याला पटलं ना. असली बायको मी जीव मारली असती.
पुढं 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 बोल, पुढं पुढं बोल नकोस.
नाही धनी, नका.
कालवण नाही म्हणते, मला जेवायचंच नाही.
दम तुला, दम दम
मला बापूराव जेवायचंच नाही.
दम दम म्हणतोय का नाही? दम म्हणतोय का नाही?
बापूराव मारामारी करायची नाही सांगून ठेवतो.
तुला करतो दम, तुला करून देतो दम. ए कुठे दम दम आणू नकोस.
मी जाईल.
नाही धनी, नका हो, नका हो धनी, नाही.
बाबा, आईला मारू नका बाबा.
<laughs> श्यामारी बायकाची जात.
तो आवाज काढू नकोस
पोरागा बोलतय, पोरागा बोलतय पाटील.
भीमा, तू
हा असलं वळण देते ती का?
नका हो,
गावचा पाटील आहे.
पाटील?
मारू नका.
हा,
ए हो, आवाज करून नाही ना तू जेवण देत. बघू दोरला काढ,
डोरलं नाही नाही धनी,
दोरला दे.
काहीच ठेवू नका पाटील.
ते मागू नका हो. अहो हे माझं सौभाग्याचं लेणं आहे.
तुला
नाही धनी.
पाटील पाटील
पहिला पहिला मला उठवा, मग सांगतो तिला.
आबा उठा आबा.
पहिला मला उठवा.
उषा,
भाऊजी, भाऊजी आले वाटते.
काय चालू आहे ते कानावरती आवाज?
कोण बोलतोय? ए भडव्या, कोण आलाय?
नीट बसा धनी, आपले भाऊजी. अहो तुमचा भाव आलाय.
भाव येऊन दे नाही तर राजा येऊन दे, कुणाचा भाव मी ओळखत नाही.
मग फाडीन.
कुणा
कोण आलाय?
तू बस भीमा, तू बस.
मला राग सण होत नाही.
तू माझा मित्र आहेस. या बघ, कुणाला कागाळ्या काय सांगायच्या नाही, आणि जर सांगितलं पाय बांधून विहिरीत टाकल्या जाईल तुला.
उषा,
नाही धनी, अहो तुम्ही व्यवस्थित थांबा ना, त्यांना पळू देऊ नका ना. तुम्ही दारू प्यायला बस या रे भाऊजी.
हा
बापू
खाली बस, खाली बस,
बरोबर आहे.
खाली बस.
जे काय मागच्या 4 दिवसापूर्वी कानावरती आवाज येत होता की बापूराव दारू पित आहे, ते आज समक्ष माझ्या नजरातून मी पाहिलेलं आहे. उषा, काय चाललं आहे तुझ्या नवऱ्याची कर्तबगारी?
भाऊजी पहा ना कर्तबगारी. अहो घरामध्ये खायला अन्न नाही आणि यांना मात्र दारू प्यायला भरपूर पैसे आहेत.
कोण दारू प्यालाय?
कोण कोण पेलाय दारू?
बापूराव, अरे मी तुझा भाव आहे थोरला.
हा आहे मला माहिती. चल जा, दारात थांबू नकोस. कोणाचा भाव?
अरे मी तुझा थोरला भाव आहे.
कोण कुणाचा या जगात भाव नाही. कोण नाही कुणाचं बाबा, कोण नाही कुणाचं. कशाचा भाव?
धावायचा भाव. तू काय इथं आलास?
दारू पिण्याची बंद कर, मी तुला सांगत आहे.
कोण दारू पिऊ
अरे या दारूमुळे किती जणांच्या घराची धुळधाणी झालेली आहे, किती जणांचं परपंचाचं वाटोळ झालेलं आहे.
कोण ते झाले ते तू अस थांब,
आम्हाला ज्ञान शिकवू नको.
ए, कोण आहे तो?
कोण ओळखत नाही का?
माझा मित्र आहे, त्या मित्राला तर
भीम्या, भीम्या, सर बापूराव साईडला,
ओळखत नाही का? काय काय
सोड, मित्राला मारायचं नाही.
सर तू साईडला.
बरकड्याच्या पिपाण्या वाजवीन, मित्राला मारायचं नाही.
नालायका, कुणा समोर बोलतोय?
हे बघ,
कुणा समोर बोलतोय हा?
काय बापुरावर
स्वतःच्या भावासमोर बोलतोय,
हा
नका भाऊजी.
जीवाला लाज नाही वाटत?
सोड भांडणं लागलं,
अरे यो संसार परपंच आम्ही कसा कसा केला आहे.
आवाज काढ नकोस.
भाऊजी
अरे आपल्या बाप दादानी कमवून ठेवलेली ही इस्टेट या दारूच्या पायात आणि अशा घाण मित्रांच्या नादात सगळ्या प्रपंचाचं वाटोळं करत आहेस का?
ए गाण म्हणू नको,
खाली बस तू, खाली बस, तू खाली बस. हे बघ, असं जर मित्रांची उकानाखाली काढायची असेल तर माझी मला हिस्सा वाटून दे.
मग तुम्हाला मारू देऊ नको.
अरे वा,
चाल बाप दादाजी सगळे इष्ट वाटण्या कर. चाल चाल, बोलू नको एक शब्द. आणि भवाने तो भांडणं लावले ती.
ए
तू शब्द करू नकोस.
तोंडाला तोंड देऊ नकोस.
तिला
पुन्हा एकदा बजावून तुला सांगत आहे,
पाय बांधून तुला रातची नळात टाकतो आता.
नळात टाकून माझ्यासमोर
ए बाप
नळात टाकून आहे ना.
आवाज करू नकोस. कुणाला मारतोय?
अरे वा,
कुणाला मारतोय?
म्हणजे याच भावकीच्या माणसाने तुझ्या कानामध्ये विष टाकला आहे आणि घरफोड त्या नालायक माणसाने केले.
कुणाच्या बाप?
सर साईडला नादान, सर साईडला.
नका भाऊजी.
ए, ए, ए.
पुन्हा जर आमच्या बाप्याच्या जर नादाला लागलास तर रक्ताच्या कारंजा आकाशात पाठवल्याशिवाय राहणार नाही.
हे काय बघून.